विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी कुमारी आयुषा सुरेश फाळके या ठिकाणी आपणासमोर विषय मांडते लोकमान्य टिळक. काही माणसं लोकप्रिय नसतात तर काही माणसं लोकप्रिय असतात, पण या जगामध्ये कधीच कोणीच लोकमान्य नसतं. या जगामध्ये फक्त एकच लोकमान्य लोकनेते झाले ज्यांनी लोकांच्या मनमेंदूवर आपल्या विचारांचा प्रभाव पाडला. त्यांचं नाव आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. अहो, टिळकांचं नुसतं नाव जरी घेतलं तर इंग्रज सरकारला घाम फुटायचा, अंगाचा नुसता थरकाप व्हायचा. इंग्रज सरकार सुद्धा त्यांना घाबरून असायचे, कारण त्यांचं बोलणं म्हणजे नुसतं बोलणं नव्हतं, तर त्यांचं बोलणं म्हणजे सिंहगर्जना असायची. आणि त्या सिंहगर्जनेनं अखंड हिंदुस्थानात खळबळ उडायची आणि चळवळ निर्माण व्हायची. अशीच एक सिंहगर्जना लोकमान्य टिळकांनी त्या काळी दिली. ते म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आणि मग या सिंहगर्जनेनं अखंड हिंदुस्थानातले युवक एकत्र येऊन स्वातंत्र्य लढ्यात भाग घेऊ लागले. अनेकांनी आपलं आत्मबलिदान दिलं, प्राणाची आहुती दिली. जनमानसांपर्यंत स्वातंत्र्याची क्रांती ज्योत पेटवण्याचं काम टिळकांनी केलं आणि त्याच क्रांतीच्या हजारो मशालींनी हा अखंड हिंदुस्थान उजळून गेला. लोकांनी एकत्र यावं, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं, इंग्रजांच्या जुलमी अन्यायाविरुद्ध लोकांच्या मनात चीड निर्माण व्हावी, लोकांनी एकत्र यावं आणि एकीसोबत समजून घ्यावं, एक निश्चय करावा आणि इंग्रजांना देशातून लात मारून हाकलून द्यावं म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. गणपतीला घरात पुजण्यापेक्षा सार्वजनिक ठिकाणी आणून त्याच्या साक्षीनं स्वातंत्र्य लढ्याचा श्री गणेशा केला. टिळक एवढेच करून थांबले नाहीत, तर लोकांच्या मनात इंग्रजांच्या जुलमी राजवटीविरुद्ध चीड निर्माण व्हावी म्हणून वृत्तपत्रे सुरू केली. त्या वृत्तपत्रातून ते इंग्रजांविरुद्ध लिहू लागले. त्या वृत्तपत्राची नावे होती मराठा आणि केसरी. खरं तर ही वृत्तपत्रे नव्हती, तर त्या टिळकांच्या तोफा होत्या आणि या तोफा इंग्रजांविरुद्ध आग ओकत होत्या. या तोफ्याच्या माऱ्यानं इंग्रज सरकार जळून खाक होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण लोकमान्य टिळकांनी, सॉरी, इंग्रजांनी लोकमान्य टिळकांना अटक केली व त्यांना मंडालेच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. लिहिणारे आणि बोलणारे माणसं कधीच शांत बसत नाही, तर ते आपल्या लेखणीतून आणि बोलण्यातून समोरच्याला शांत करतात. त्याप्रमाणे लेखणी आणि वाणी हे टिळकांचं सगळ्यात मोठं शस्त्र होतं. ते त्यांनी मंडालेच्या तुरुंगात हातात घेतलं आणि गीता रहस्य लिहायला सुरुवात केली. कुरुक्षेत्रावर युद्धप्रसंगी आपलीच माणसं विरोधात पाहून अर्जुनाने शस्त्र खाली टाकले. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने जे ज्ञान सांगितले त्याला भगवद्गीता असे म्हणतात. आणि त्याच गीतेचा सार लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. ज्या ज्या वेळेस युद्ध होईल त्या त्यावेळेस जो कोणी या युद्धात आपल्या हातातील शस्त्र खाली टाकेल व युद्धातून मागे सरेल, त्या त्यावेळेस त्या त्या हातांमध्ये बळ भरण्याचे काम टिळकांचा गीता रहस्याचा सार करेल. म्हणूनच टिळक आम्हाला वंदनीय आहेत, मार्गदर्शक आहेत. मी टिळकांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करते व माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर. धन्यवाद.